नमस्कार मंडळी, Shree Swami Samarth. स्वप्नात साप दिसणे जाणून घ्या, हे आहेत चांगले वाईट संकेत. झोपेत असताना व्यक्तीला अनेक प्रकारची स्वप्ने दिसतात, ज्यामुळे त्याला जीवनात शुभ आणि अशुभ चिन्ह प्राप्त होतात. अनेक वेळा पाहिलेली स्वप्ने सत्यात उतरल्याचेही दिसून येते. सर्व स्वप्ने काही ना काही संकेत देतात. स्वप्नात साप पाहणे भविष्यातील घटना दर्शवते, त्याचा उल्लेख स्वप्नशास्त्रात आढळतो. स्वप्नात साप दिसल्याने आपल्याला कोणकोणते संकेत मिळतात, चला ते जाणून घेऊया. स्वप्न पहिले, स्वप्नात किंवा जागृत स्थितीत मंदिरात साप दिसला तर ते शुभ मानले जाते. मंदिरात साप पाहणे हे नजीकच्या भविष्यात तुमची इच्छा पूर्ण होणार असल्याचे चिन्ह आहे. स्वप्न दुसरे, जर साप एखाद्या झाडावर चढताना दिसला तर याचा अर्थ असा आहे की लवकरच आपल्या जीवनात काही शुभ घटना घडणार आहेत. हे प्रगतीचे देखील चिन्ह आहे. यासह अचानक नफा मिळणे किंवा थकलेले पैसे परत मिळवणे हे देखील लक्षण मानले जाते. स्वप्न तिसरे, जर स्वप्नात साप शिवलिंगावर गुंडाळलेला दिसला तर ते देखील शुभ चिन्ह आहे. याचा अर्थ असा की भगवान शिव यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत आणि तुम्हाला लवकरच आपल्या कार्यात यश मिळेल. स्वप्न चौथे, एखाद्या गरीब व्यक्तीला झाडावरून साप खाली येताना दिसला तर ते त्याच्यासाठी चांगले लक्षण आहे. हे मजबूत संपत्तीचे लक्षण मानले जाते. स्वप्न पाचवे, आपण काही खास कामासाठी जात असाल आणि त्यावेळी साप आपल्या उजव्या बाजूने मार्ग पार करत असेल तर ते शुभ आहे. हे सूचित करते की आपण ज्या कामासाठी तयारी करीत आहात ते पूर्ण होईल. सहावे, स्वप्नात पांढरा साप पाहणे हे शुभ मानले जाते. हे संपत्तीचे प्रतीक आहे. स्वप्न सातवे, स्वप्नात मृत सर्प पाहणे चांगले नाही. हे नजीकच्या भविष्यात काही मोठ्या संकटाचे सूचक आहे. त्याचे दुष्परिणाम टाळण्यासाठी 5 सोमवारी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पाणी किंवा कच्चं दूध अर्पित करावं. स्वप्न आठवे, जर एखाद्या श्रीमंत व्यक्तीला स्वप्नात झाडावरून खाली येणारा साप दिसला तर हे त्याच्यासाठी मोठ्या नुकसानीचे लक्षण आहे. जर आपणास असे स्वप्न दिसत असेल तर आपण आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. स्वप्न नववे, काही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना डाव्या बाजूने साप मार्गातून निघत असेल तर सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. आपण ज्या कामासाठी जात आहात ते पूर्ण झाल्याबद्दल शंका असल्याचे हे लक्षण आहे. जर हे घडले तर घरी परत या आणि भगवान शंकरांची प्रार्थना करून निघा. स्वप्न दहावे, सर्पजोडीला स्वप्नात प्रेम करताना बघणे हे एक अशुभ सूचक आहे. सर्प आपणास प्रेम करताना दिसले तर तेथून निघून जावे. याने मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
स्वप्न 11वे. जर एखाद्याला स्वप्नात साप दिसला तर ते वाईट शगुन मानले जाते. जर आपल्याला आपल्या स्वप्नात साप दिसला तर हे सूचित करते की नजीकच्या भविष्यात आपण काही समस्यांनी वेढले जाणार आहात. स्वप्न 12वे. स्वप्नात सर्पदंश दिसल्यास आपल्याला एक गंभीर आजार होणार आहे किंवा कोणत्या प्रकारचे संकट येणार आहे याचे सूचक आहे. आपण सावध राहावे. स्वप्न 13वे. जर साप स्वप्नात आपला पाठलाग करीत असेल आणि आपण खूप घाबरून गेलेले असाल तर हे समजले जाईल की आपण भविष्याबद्दल घाबरत आहात. काही चिंता आपल्याला खाऊन टाकत आहे किंवा एखाद्या घटनेमुळे आपण घाबरलेले आहात. स्वप्न 14वे. स्वप्नात साप आणि मुंगूस यांच्यामधील लढाई पाहण्याचा अर्थ असा आहे की आपण कायदेशीर अडचणीत येऊ शकता आणि आपल्याला कोर्टात जावे लागू शकते. स्वप्न 15वे. एखाद्याला सर्पदंश किंवा चावण्याच्या स्थितीत असलेला सर्प दिसल्यास कोणीतरी आपल्याला फसवू शकतं किंवा आपल्याला कोणत्याही प्रकारची इजा पोचवू शकतं. स्वप्न 16वे. जर स्वप्नात एखादा पांढरा किंवा सोनेरी किंवा चमकदार साप दिसला तर ते नशीब उघडण्याचेही चिन्ह आहे. असे म्हटले जाते की एखाद्याला पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त झाला आहे. 17वे. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात साप कुठेतरी जाताना दिसला किंवा तो तुम्हाला पाहून लपून बसला तर असे समजले जाते की पितृदेव तुमचे रक्षण करीत आहेत. स्वप्न 18वे. साप बिळाकडे जाताना पाहणे म्हणजे अचानक पैसे मिळवणे. बिळातून बाहेर निघताना पाहणे म्हणजे पैशाची हानी होणे. स्वप्न 19वे. साप पुन्हा पुन्हा पाहण्याचा अर्थ असा आहे की आपल्यावर पितृदोष आहे किंवा आपले पूर्वज आपल्यावर रागावलेले आहे. स्वप्न 20वे. एखादा खणत असताना साप बाहेर निघताना दिसला तर ते धनप्राप्तीचे संकेत समजू शकता. माहिती तुम्हाला आवडली असल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.